किती छोटस बेट आहे, 5 ऑलिम्पिकची मेडल आहे, 2008, 12, 16, 20 आणि 24. वर्ल्डचा एक नंबर प्लेअर एकाच गटामध्ये 5 वेळा सुवर्ण पदक.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांची उपस्थिती लाभत आहे गुरसाळे गावचे आदरणीय हरिभाऊजी माने, त्याचबरोबर आदरणीय बिभीषणजी दाजी.
एक नंबरच्या पैलवानला कॉल करा. मधने पैलवान 10 वाजले.
एक नंबरचे पैलवान महेंद्र बाहुबली गाडीला हिटर द्या.
माऊली जमदाडे आखाड्यात या. किरण भगत आखाड्यात आलेले. उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत विरुद्ध माऊली जमदाडे अशी कुस्ती आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चालू असलेली कुस्ती गणेश जगताप, गणेश जगताप लढतोय आखाड्यामध्ये रवींद्र कुमार बरोबर.
कानापुरीचे आदरणीय आप्पासाहेब चव्हाण आणि आदरणीय सर्जेराव दाजी आणि विकासराव बेदरे यांनी मैदानामध्ये यायचं. आदरणीय आबा तुम्हाला बोलवत आहेत. कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये यायचं. आता ज्यांची नावं घेतली, नामोल्लेख केला, अशा सर्व मान्यवरांना विनंती, आपण मैदानामध्ये यायचं. आबा आपणास बोलवत आहेत कुस्ती लावण्यासाठी.
72 वर्षानं महाटाला पदक मिळालं. कुणी मिळवून दिलं? नेमबाजीने मिळवून दिलं. स्वप्नील कुसळे नाव, कोल्हापूरचा पोरगा, एका शिक्षकाचा मुलगा, आई सरपंच बाप सरपंच शिक्षक. किती योगा पॉलिटिक्स माणसाचा मुलगा कुस्ती क्षेत्रात यशस्वी आहे. स्वप्नील कुसळे 23 जुलै 1952 ला एक किरण भगत आखाड्यामध्ये वॉर्मअप करतात. त्या सातारा जिल्ह्याने इतिहास केला. केडी जाधव 23 जुलै 1952 हेल्सिंकी ऑलिम्पिक.
आदरणीय
आईचं नाव पुतळाबाई, बापाचं नाव दादासाहेब. 72 वर्षानं स्वप्नील कुसळेने पदक मिळवून दिलं. हा बोला.
आदरणीय ईश्वरदादा सुरवसे यांनी मैदानामध्ये यायचं. आदरणीय आबासाहेब आपणास आमंत्रित करत आहेत. आदरणीय ईश्वरदादा सुरवसे यांना विनंती आहे की आबा आपणास बोलवत आहेत, मैदानामध्ये यायचं आहे.
या कुस्ती मैदानासाठी सचिन पुजारी पैलवान उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
उत्तर भारतातल्या कुस्ती क्षेत्रामध्ये महाटाच्या पैलवानांची पत वाढली.
कुस्ती करा.
सिकंदर शेख तिथं पोहोचला. आज रविराज चव्हाण इथं हिरो ठरलेला आजच्या मैदानामध्ये. काल प्रदीप स्प्लेंडर वरती गुण घेतला. त्या सचिन पुजारीने तिथं जाऊन अनेक पैलवानला तिथं व्यासपीठ निर्माण केलं. चंदूरगाव मोठं मैदान घेतात ते त्यांच्या गावात.
आणि समोर गणेश जगतापने कब्जा घेतलेला आहे रवींद्र कुमारचा. माऊली जमदाडे चला लवकर आत या ताबडतोब.
गणेश जगताप आणि अण्णा जगताप, अर्जुनवीर काका पवारांनी पुण्यामध्ये तालीम काढली बिराजदार मामांच्या पश्चात. आणि त्या बिराजदार मामाच्या तालीमीतला पहिला इंटरनॅशनल पैलवान कोण तर अण्णा जगताप.
आणि पंचाचा निर्णय अमित गाडे पैलवान पहिला इंटरनॅशनल आणि
ए पैलवान छोडे.
अरे हो गया कुश्ती, छोड़ दे अभी. अरे हो लिया भाई.
8 के दंगल में पहलवान जी.